गोळेगाव इथं भाजपा उमेदवाराची पूर्वतयारी आढावा बैठक संपन्न. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली जिल्ह्यातील माथा जिल्हा परिषद गटाची सार्वत्रिक निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालं. माथा गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असून रुपूर पंचायत समिती गण अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. माथा गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहे. माथा गटासाठी माजी सभापती श्रीमती मंगलताई गजानन कुटे या भाजप पक्षाकडून उमेदवारी मागतायत. त्यांचे पती भाजपा शिक्षक आघाडीचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक गजानन कुटे सर यांनी माथा गटातील गावोगावी जाऊन आढावा संवाद बैठका घेतल्या. एक प्रकारे आतापासूनच प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येतंय. गावोगावी त्यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आज गोळेगाव इथं मारुतीच्या मंदिरात जाऊन नारळ फोडून व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून या बैठकीची सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या बैठकीत सर्व गोरगरीब शेतकऱ्यांना व सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसाय व जोडधंद्याचं मार्गदर्शन केलं. यामध्ये कुक्कुटपालन, शेळीपालन, म्हैस पालन, दूध व्यवसाय, गांडूळ खत व्यवसाय करण्यासाठी सरकारी बँकेकडून लोन मिळवून देईल व घरकुलाचे प्रश्न असो, रस्ते, रोड, रोजगार हमी योजना, पिण्याचे पाणी व सर्व योजना मी माझ्या गटात राबवीन, सर्वांना रोजगार देऊन माथा गटाचा विकास करीन, असं त्यांनी जिल्हा परिषद माथा गटातील सर्व मतदारांना आवाहन केलंय.
मी Vijay Khandare, twenty four live Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिल्या प्रथम आपल्यासोबत आहेत बी जे पीचे शिक्षक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक गजानन कुटे, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, ट्वेंटी फोर महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण खेडोपाडी अ, जाऊन संवाद मेळावा घेता, हं?
हं.
यामध्ये तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
तर आजही ग्रामीण भागामध्ये इमानदारी खूप आहे, बैमानी फक्त नेत्यामध्ये आहे. मी इमानदारी जर घेऊन गेलो तर इमानदार लोक जमा होतात आणि ह्या निवडणुकीमध्ये जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांना खरा मताचा अधिकार काय आहे हे सांगण्याचं आणि मी व्हिजन काय ठेवलं आहे पुढं आणि मी अगोदर कामं काय केले हे मी सांगत आहे. प्रभाग समितीच्या बैठका जिल्हा परिषद सदस्यानं केल्या पाहिजे, सरपंचानं गावाची निगा राखली पाहिजे, आरोग्य अधिकाऱ्यानं गावातली आरोग्याची सेवा केली पाहिजे. आज खेड्यापाड्यामध्ये ग्रामसेवक राहत नाही, शिक्षक जाग्यावर राहत नाही, आज तलाठी गावात येत नाही. सर्व गोरगरीब लोकांची फार मोठी प्रताडणा होत आहे आणि सरकारी खजिना हा सर्व लुटण्याचं काम सुरू आहे. आज घरकुलाचे पैसे सरकारनं घरकुल मंजूर केलेत, परंतु अधिकारी लोक पैसे घेतल्याशिवाय घरकुलाचे पैसे देत नाहीत. दवाखान्यात औषधं गोळ्या वाटप केल्या जात नाही. ह्या सर्वावर नियंत्रण करण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करून आंदोलनाच्या माध्यमातून हे काम केलं जाईल. एवढंच नाही तर गोळेगाव इथं कृषी महाविद्यालय, या कृषी महाविद्यालयानं शेतकरी मेळावे घ्यायला पाहिजे, शेतकऱ्याच्या सहली काढायला पाहिजे, शेतातल्या मातीचं परीक्षण व्हायला पाहिजे, बियाणाची माहिती सरकारनं या कृषी महाविद्यालयानं शेतकऱ्यांना दिली पाहिजे. एवढं मोठं महाविद्यालय, एवढी मोठी जागा माथा गोळेगावच्या लोकांना दिली आणि त्या महाविद्यालयाचा फायदा शेतकऱ्याला काही होत नाही. त्याच्यावर सुद्धा मी कंट्रोल करणार आहे आणि ते सुद्धा करायला लावणार आहे.
बर, तुम्ही आता गावोगावी फिरत आहे, साळणा, गोजेगाव, माथा, पिंपरी, रुपूर कॅम्प, सावळी, पारडी, तुमचं आता वगरवाडी झालं आहे, आज गोळेगावमध्ये तुमची समाजसभा संपन्न होत आली आणि तुमच्या मिसेससाठी तुम्ही माथागणातून तिकीट मागताय व त्याबद्दल तुम्ही गावोगावी सभा घेताय, याच्यामध्ये तुम्ही मतदारासमोर कोणताही मुद्दे आणि कोणता अजेंडा घेऊन जाणार आहात?
तर माझं एक म्हणणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही लोकांना दिली ती लोकशाही लोकांना इमानदारीनं राबवली पाहिजे. आज गावागावामध्ये मी हीच जनजागृती करत आहे की धनलो धन धनलोलूप लोक जे आहेत, पैशावाले लोक आहेत, हे खरेदी विक्रीची भाषा करतात आणि यामुळं लोकशाही आज धोक्यात आलेली आहे. माझा एकच उद्देश आहे की गोरगरीब लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये या मताचा अधिकार त्यांना कळू द्यायचा. या सर्कलमधले जे प्रश्न आहेत, आता सोळा हजार आठशे लोकातून एक लोकप्रतिनिधी निवडायचा आहे आणि हा निवडलेला अधिकारी, निवडलेला जर लोकप्रतिनिधी चांगला निवडला गेला तर कुठल्याही आमदाराकडे जायची गरज नाही, कुठल्या मंत्र्याकडे जायची गरज नाही. लोकांचे अधिकार जे बाबासाहेबांनी दिले ते अधिकार लोकांनी वापरले पाहिजे आणि त्या अधिकारानुसार खेड्यामध्ये ज्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत ह्या शंभर टक्के योजना ग्रामीण भागात राबवल्या जाणार. ग्रामसेवक, तलाठी यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना चांगल्या राबवण्याचं मी काम कार्यक्रम करणार आहे. पंचायत समितीमार्फत जे घरकुलाच्या योजना आहेत ह्या घरकुला शंभर टक्के गेल्या पाहिजे. दुसरं, गव्हर्नमेंटनं आज दुधाचे दुर्भिक्ष आहे, आज लोकांना अंडीसुद्धा भेटत नाहीत, मांस मच्छीचे भाव वाढलेले आहेत, लोकांना ते सुद्धा अन्न मिळत नाही. याच्यासाठी सरकारनं पाच हजार कोटी रुपये सरकारनं मंजूर केले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला आज जोडधंदा पाहिजे, आज प्रत्येक ठिकाणी गोशाळा पाहिजे आणि आज प्रत्येक शेतकऱ्याला जर वीस लाख पंचवीस लाखाचं कोठा आणि गाई म्हशी जर दिल्या तर त्या म्हशीसाठी पंचवीस लाखाच्या म्हशीमध्ये अर्धी सबसिडी गव्हर्नमेंटची असती, गव्हर्नमेंट अनुदान द्यायला पाहिजे आणि अर्ध कर्ज द्यायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये जर वीस पंचवीस लाखाचा जर गोठा तयार झाला आणि दुधाचे जर तयार झाले तर प्रत्येक गावामध्ये मला दुधाची क्रांती करायची आणि प्रत्येक गावात दूध डेअरी करायची, पतसंस्था प्रत्येक गावात झाल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला कोणाच्या दारापुढं जायची गरज पडू नये, तर शेतकऱ्यानं दुसऱ्याला दान केलं पाहिजे, या पद्धतीचे कामं करायचे. संजय गांधी निराधार योजना असेल, आज अपघाताचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे बावीस लोक दहा महिन्यात मेलेत. गावागावात आमच्या मै बहिणी विधवा झाल्या, आता लहान लहान लेकरं त्यांचे रस्त्यावर आले, तर त्या त्या लेकरासाठी अठराशे रुपये गव्हर्नमेंटची पगार आहे, अडीच हजार रुपये त्या विधवा बाईला सुद्धा पगार आहे, परंतु जे खरे गरजावंत आहेत त्यांना पगारी मिळत नाहीत आणि जे खोटे येतं ते पगारी उचलायला येतं. तर मी माझ्या सर्कलमधल्या प्रत्येक विधवा बाईला पगार सुरू करून देण्याचं काम करील. जे लहान मुलं शिकायला येतं त्यांना अडीच हजार रुपये बालकल्याण विभागाकडून मिळण्याचं काम मी शंभर टक्के करेल आणि मी हेच करणार आहे. या पैसेवाल्याला पैसेवाल्याची जागा दाखवून देण्याचं काम येणाऱ्या निवडणुकीत लोक करणार आहेत.
हे होते आपले बी जे पीचे शिक्षक आघाडी हिंगोली जिल्ह्याचे अध्यक्ष गजानन कुटे. हे आहे यांचं आणि असं नमूद केलं आहे की यांनी आम्ही माझ्या गणामधील सर्व अ, गोरगरीब जनतेचे अ, प्रश्न मी सोडवील असं त्यांनी आपल्या संवाद सभेतून सांगितलं आहे. नमस्कार. कॅमेरामन आशिषसह Vijay Khandare, twenty four live Maharashtra news, Golegaon, Hingoli.
धन्यवाद. मागच्या दोन निवडणुकीत मला पाडलं पाडलं तरी मला राग नाही, तर त्या वनवासामध्ये मला जे शिकायला भेटलं तर ते मला अभिनव शिकायला भेटलं. आणि म्हणून ठेस लागली तर दगड आपला शिक्षक असते की बाबा पाऊल उचलून टाक. ते दगड बोलत नाही पण ते दगड आपल्याला शिकवत असते. रस्त्यानं पाट्या लावलेल्या असतात की पुढं पूल आहे, दमन चालव, त्याचं पाठीचं ऐकलं तर अपघात टळते आणि पाठीचं नाही ऐकलं तर मरते. म्हणजे पाठी सुद्धा माणसाला सावध करण्याचं काम करत असते. आता <clears throat> हे करत असताना ही उद्याची निवडणूक का लढायची आणि कोणासाठी लढायची, कशासाठी लढायची, की मला फक्त पैसे कमवायचे राजकारणातून, माझं घर मला श्रीमंत करायचं, याच्यासाठी मी निवडणूक लढत नाही. आता गव्हर्नमेंटनं काय केलं मागच्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस की महाराष्ट्रातले शेतकरी आज उदासीन, आज तुम्ही पेपरला पाहता की एका शेतकऱ्यानं स्वतः मायबापानं फाशी घेतली आणि दोन्ही पोरानं रेल्वेवर उड्या मारल्या. परवाची गोष्ट, रेल्वेवर उड्या मारून जीव दिला दोन्ही पोरांनी. आज परिस्थिती शेतकरीची एवढी वाईट झाली, आजचीच लोकमतला फ्रंट बातमी की सर्व गाव शेतकऱ्या कर्जबाजारी झालंय. आता हे कर्जबाजारी का झालंय? बँकेतला पैसा कोणासाठी आहे? बँकेतला पैसा भारतातल्या सर्व माणसासाठी, परंतु हा पैसा वापरतोय कोण? ज्याला कळतंय त्याच्या घरी लोकशाही पाणी भरायली, ज्याला कळत नाही त्याच्या घरची लोकशाही पाणी काढायली. आज मी जिल्हा परिषद मेंबर असताना आम्ही काय केलं, शिवला पत्र दिलं की प्रभाग समितीच्या बैठका लावा. जे जे सरपंच लोक होते त्या सरपंचाची मी दर महिन्याला बैठक घ्यायची. आमचे उत्तमराव वेळणे इथे सरपंच होते आणि उपसरपंच कोण होता त्यावेळेस, हा तर त्यावेळेस आम्ही दर महिन्याला बैठक घ्यायचो आणि त्या बैठ्या बैठकीमध्ये गावातले घरकुलाचे प्रश्न असतील, कोणाचा याचा अंगणवाडीचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असला तर तिथं आपण त्या मीटिंगमध्ये ठराव घ्यायचो आणि पुढच्या ठरावामध्ये तो पास करून लोकांची कामं करायची.
पुढचं सांगा ना, मागचं जाऊ द्या.
म्हणजे या हेतून आपण जिल्हा परिषदच्या प्रभाग समितीच्या बैठकीच्या माध्यमातून, शिवाजीरावला माहिती आहे, शिवाजीराव शिवाजीराव उपाध्यक्ष होते, माझी मिसेस अध्यक्ष होती त्या प्रभाग समितीची, आणि ते दर महिन्याला प्रभाग समितीच्या बैठक घ्यायचो. आता मला निवडणुकीत का लढायचं, तर मी निवडणुकीला उभा राहिल्यानंतर जर निवडून आलो तर मी औंढ्याला माझं संपर्क कार्यालय ठेवीन.
माईक आहे ते बारके लावलेत नाही हा
त्यावेळेस मी राठीच्या घरामध्ये संपर्क कार्यालय ठेवलं होतं.
आवाज येत नाही ना.
लोकांना सर्कलमधल्या कोणाला काही अडचण आली तर तिथं
माईक लावलेलं आहे.
ती येते का क्लिअर?
सोडवण्यासाठी, तुमचं दवाखान्याचं काम पडत्या, बँकेचं काम पडत्या, ठाण्यातलं काम पडत्या, त्या कामामध्ये माझा माणूस पूर्ण वेळ तिथं राहील. दुसरी गोष्ट, आता सरकारनं काय केलंय की आज दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रातल्या माणसाला दूध सुद्धा प्यायला भेटणार नाही, एवढी दुर्भिक्ष आहे. कारण शेतकरी लोक सर्व ट्रॅक्टरने शेत्या करायला येतं, गाई म्हशी कमी झालेल्या आहेत आणि दुधाची गरज जेवढी आहे तेवढ्या प्रमाणात दूध उपलब्ध नाही. आज गुजरातून आपल्याकडे चाळीस टक्के दूध आपल्याकडे गुजरातून येते, पश्चिम महाराष्ट्राचं दूध आपल्या सर्व घरोघरी आले, त्याच्यामध्ये भेसळ आली. आणि ह्या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी सरकारने एक समिती नेमली. त्या समितीने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दररोज तीन कोटी अंडे लागतात आणि महाराष्ट्रामध्ये फक्त दोन कोटी अंडे तयार होतात. एक कोटी अंडे हे बाहेर राज्यातून येतात. मग याच्यासाठी कुक्कुटपालन वाढवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, दूध सुद्धा चाळीस टक्के आपण बाहेर घेतो, त्यामुळे दुभती जनावर वाढणं गरजेचं आहे. म्हणून आता महाराष्ट्र सरकारनं कालच्या वेळेस पाच हजार कोटी रुपये पंकजा ताईला त्या महिला म्हणजे पशुधन खात्याच्या मंत्र्याला दिले आणि त्या खात्यातून शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतामध्ये आज गाई म्हशीचं गोठा झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी सरकारनं जर पंधरा लाख मंजूर केले तर त्यातले सात लाख रुपये हे बँकेनं कर्ज द्यायचं आणि सात लाख रुपये सरकारनं सबसिडी द्यायची. अशा प्रकारची योजना आहे. त्याच्यातून धवल क्रांती म्हणजे दुधाची क्रांती होईल. तुमच्या गावातून किमान पाच हजार ते दोन हजार लिटर दूध हे दररोज सकाळी गेलं पाहिजे. या गावातल्या गरजा गावात सोडवण्यासाठी गावात पतसंस्था तयार झाल्या पाहिजे आणि गावातलं दूध कलेक्ट होऊन या गावामध्ये बाहेरचा पैसा आला पाहिजे. जोपर्यंत बाहेरचा पैसा तुमच्या गावात येणार नाही, तुमच्या गावातली गरिबी बाहेर जाणार नाही. आज पाहतो की गोळेगावमध्ये कितीतरी लोक कामासाठी बाहेर गावात कामाला गेले, फक्त कशामुळं? रोजगार नाही. आणि आज कितीतरी मुलाला मुली भेटत होता, लग्नाचे मुलं भेटायला तर त्यांना पोरी देईना कोणी. कशामुळं? कारण उत्पन्न नाही आणि त्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध नाही. आणि म्हणून माझे एक स्वप्न आहे की मी ह्या गावाचं
Vijay Khandare, twenty four live Maharashtra news, Hingoli.